विदर्भ, मध्य महाराष्ट्रात 2 दिवस पावसाचा अंदाज जाणून घ्या. बंगालच्या उपसागरातील वाऱ्याच्या चक्रीय स्थितीचा परिणाम बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात 2 दिवसात ढगाळ हवामान राहण्याचा आणि तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरावर वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरावरून प्रामुख्यानं दक्षिण विदर्भ, दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण मध्य या महाराष्ट्रात बाष्पयुक्त वारे वाहून येत आहेत. यामुळे या भागात ढगाळ वातावरण निर्माण झालंय. या भागातील थंडीही या बाष्पयुक्त वाऱ्यामुळेच कमी झाली आहे. साधारण पुढील 4 दिवस ढगाळ वातावरण कायम राहण्याची शक्यता आहे. तर मंगळवारी 14 जानेवारी आणि बुधवारी 15 जानेवारी रोजी विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान हिमालयात बुधवारपासून 15 जानेवारी रोजी पश्चिमी विक्षोभ थंड वाऱ्याचा झंझावात सक्रिय होण्याचा अंदाज आहे. त्याचा परिणाम म्हणून उत्तर भारतात पुन्हा थंडी होण्याचा अंदाज आहे. थंड वाऱ्याचा जोर जास्त राहिल्यास उत्तर महाराष्ट्र, उत्तर विदर्भात किमान पारा खाली जाण्याचा अंदाज आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.